Hello guys, good morning. तर आज आम्ही जाणार आहोत फिरायला. आज लवकर उठून जायचं होतं आणि त्यासाठी लवकर झोपायचं पण होतं, पण आम्ही लवकर झोपलोच नाही. आम्ही लवकर आलो होतो, आम्ही जेवण वगैरे करून अकरा वाजता, पण आम्ही झोपलो एक दीड वाजता, एक दीड वाजता झोपलो. त्याच्यानंतर आता सात वाजता जाग आली, तर सात वाजता मी उठले, आंघोळीला गेले, डोक्याला शॅम्पू वगैरे केलं आणि पाणी गेलं बाथरूममधलं. तर आत्ता त्या काकाला बोलवलं होतं, आत्ता जे गेले ना त्या काकाला बोलवलं होतं आम्ही ते चालू करायसाठी, पण माहीत नाही आता पाणी येते का नाही. तर मी तर शॅम्पू लावून बसले केसाला, आता काय करू मी? माझ्यासोबत असं होतं यार कुठं बी गेले की. आणि बाथरूममध्ये एक तास पाण्याचा वेट केल्यानंतर पाणी आलं, ते पण थोडं थोडंच पाणी येत होतं आणि ते पण थंड येत होतं, गरम पाणी येत नव्हतं. मग मी मस्त थंड पाण्याने आंघोळ केलेली आहे. ऋषूने गजरा लावून बघितला होता. हे ऋषू इकडे ये ना ग. आणि आता आम्ही रेडी झालो आहोत. दहा वाजता आता, सहा सात वाजेचा प्लॅन होता आणि याच बरोबर दहा वाजलेले आहेत.
लावून तयार झाले आहेत सगळे.
चलो.
हे बंड्या तर अजून बी उठायचं नाव नाही घेऊन आला. आणि गडी तर बिचारा सकाळचा रेडी रे.
आपलं काम.
आणि आता आम्ही रूम खाली करतोय.
हॅलो गाईज, आता आम्ही रूम खाली करतोय आणि आज आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनवर जातोय. चलो.
आणि आता आम्ही बसलो आहे बसमध्ये वेलूर जाण्यासाठी. तर आमचा ऋषी आम्हाला एक शेर वाचून दाखवत होता, एकाचा स्टेटस वाचत होता तो.
मी लावतो नंतर पण.
मला हे आधीपासून माहित होतं की त्याला हिंदी बोलता येत नाही ना, त्याला हिंदी गाणं म्हणता येत नाही. पण मग काय होतं ते, जलने वालों से सुनोगे तो हमें वैसा ही पाओगे. तो ऋषा काय वाचताय, त्याला हिंदी वाचता भी येत नाही. ऋषा काय वाचताय, जलने वालों से सुनोगे तो वैसा ही पाओगे और वैसा ही सोचोगे. तर ऋषाला हिंदी वाचता भी येत नाही.
अरे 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 आमची हिंदी जरांगे पाटील सारखी असती.
ऋषा
त्याला सांगा जरा, जरांगे पाटील पाहा तुम्ही, नंतर आमची हिंदी आहे का?
हे पोरग जिथं जाईन तिथं झोपतेच निरा, जिथं जाईन तिथं झोपायचं पाहिजे. हा ना, आमच्याकडे कोणाकडेच कॅश नाहीये, ऑनलाईन पेमेंट करतो आम्ही. त्याला तरी बसताना विचारलं होतं बरं की ऑनलाईन पेमेंट चालेल का, तर हो म्हणे ड्रायव्हर बी ना बी. आणि आता ऑनलाईन पेमेंट केलं, कटलं, तर मग तो म्हणे आलंच नाही म्हणे पेमेंट.
Seven double eight double one eight.
मग Payment आलंच नाही म्हणे. मग वापस डबल आला रिटर्न करून, म्हणे आलं म्हणे पण मी रिटर्न केलं म्हणे, त्याच्या रिफंड आला का पहा म्हणे तुम्हाला. आता ते रिफंड पाहता पाहता रस्ता इतका डेंजर आहे, इथं पाहूनच भीती वाटते, इथं कुठं रेंज राहणार आहे, मग रेंजच नाही. पण तो माणूस एवढ्या वेळचा डोकं लावून राहिला,
नेटवर्क नहीं आया, नेटवर्क नहीं आया. आशुतोष, my name Ashutosh.
तू त्याच्या भाषेत बोलू राहिला. आशुतोष म्हणते हाव नाही तर नाही तरी शिकायला पाहिजे असतं आपण या भाषेमध्ये, तामिळमध्ये. आणि मग तू म्हणते की क्या हुआ आहे नाही की काय रे, काय म्हणू राहिला तू?
अरे काय झालं, तुम्ही ते ब्लॉग बंद करा बरं पहिले.
तो म्हणतो no internet, no internet, my name is Ashutosh.
पटला डावा मारेल
आणि आता आम्ही आलो आहे तिरुपती. म्हणजे तिरुपती एक बस स्टॉप आहे तिथं. आम्ही वरती जिथं होतो ना, जिथं मंदिर आहे ते तिरुमल्ला आहे, ते तिरुपती नाही, हे तिरुपती.
अरे कांदा आहे हो, कांदा
खात नाही तू? खाऊन पाय ना, मी बी खाऊन पाय त्याच्यातला.
चांगलं आहे. ते मटणाचे समोसे कसे असतात तसे.
हा,
मटणाचे समोसे आहे.
आणि इथे हा समोसा घेतलेला आहे आणि यात कांदाच कांदा आहे फक्त. अरे रे रे, घाण घाण घाण. इथे एका स्टँडवर बस थांबलेली आहे आणि अचानक मला माकड दिसलं. मला इथे माझाची फॅक्टरी वाटतं. हे बघा, या ज्या गाड्या आहेत ना भरलेल्या, सगळ्या आंब्याच्या गाड्या आहेत. ते खालच्या साईडने ज्या गाड्या आहेत ना, हे बघा, अरे कुठं, हा या ज्या गाड्या आहेत ना, दिसताय ना या गाड्या, या सगळ्या आंब्यांनी भरलेल्या गाड्या आहेत.
Full to mango mango mango. हे बाबा मला सांगताय सगळं इंग्लिश मध्ये सांगताय. पण आम्ही आधी आंध्र प्रदेशमध्ये होतो, आता नेमकंच आम्ही तामिळनाडूमध्ये एंट्री झालेली आहे आमची. तीन तीन ते चार चार तास झाले आम्हाला. आम्ही आज बसमध्ये प्रवास करत. मस्त वाटते, पण इकडं प्रवास बोर नाही होत, म्हणजे सगळं असं नवीन नवीन वाटते पाहायला. इकडं झाडं पण वेगळे असतात डोंगरात, म्हणजे असे डोंगर तर कमी असं जंगल भाग जास्त आहे आणि जंगलामध्ये झाडं असे एक सारखे सगळे एक सारखे झाडं, तर भारी वाटते पाहायला. काय जा रे बाबा, तुमको हिंदी नहीं आती क्या? थोडा थोडा आती. आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे वेल्लोर.
अय, तू चालला डायरेक्ट गेलं
आता आम्ही उतरलो आहे वेल्लोर मध्ये आणि बस स्टँड वरून ना आम्ही रिक्षा केली गोल्डन टेम्पल साठी.
इथं कुठे बसता येईल बाबा मला? हे समोर तिथं
तर आता आम्ही जाणार आहोत गोल्डन टेम्पल.
इथे इथे नाही भेटाय का?
ऊन भरपूर इकडं, गरमी पण आहे आपल्या इकडे, पावसाळा चालू आहे. आणि इथे माझा अल्लू मला दिसलेला आहे या बॅनरवर, अल्लू अर्जुना. ई एवढा दूर आलो आम्ही चार घंटे प्रवास करून. मला असं वाटलं होतं मस्त आपण त्या मंदिरामध्ये शूट घेऊ, पण इथं मोबाईलच अलाउड नाहीये. त्याच्यामुळं आता इथं आम्ही मोबाईल जमा करतो, आम्ही मोबाईल आणि बॅग सगळं. दर्शन झाल्यावर येऊ मग मोबाईल घ्यायला मंदिरात गेल्याच्या नंतर. आणि आता आम्ही मंदिरातून बाहेर आलेलो आहे. किती तास होतो रे आपण आतमध्ये?
काय माहित, पण तरी दोन तीन तास होतो तरी. वेळ लागला दर्शनाला.
है ना, तीन साडेतीन तास आरामात होतो.
हा, म्हणजे दोन वाजता गेलो तो, दोन वाजता गेलो तो आम्ही आणि चार वाजता दर्शन झालं आमचं.
एक मिनिट पकड रे बाबा एकदा.
हा नाही ना यार,
आता आभाळ आलेलं आहे, आता आम्हाला लवकरात लवकर जावं लागेल.
आभाळ आलेलं आहे. आतमध्ये मजा आली पण म्हणा.
सोन्या सोन्याचं मंदिर पाहिलं आम्ही, सोन्याचं मंदिर.
सोन्याचं मंदिर आहे, पूर्ण सोन्याचं मंदिर आहे. भारी वाटते पण तिथं.
पण लोक पण लोक चांगले नाहीत त्या मंदिरात.
आणि
आम्हाला बिलकुल आवडले नाही या लोकातला, म्हणजे मंदिरातला स्टाफ बिलकुल नाही आवडला.
<laughs> आमच्यातला आमच्यातला एक तर खवळला होता त्या बाईवर, हात कस काय लावला मला, हात कस काय लावला मला, हा मला मला बायांचा स्पर्श चालत नाही म्हणे.
त्यांचं वागणूक खूप खराब आहे. हा ना, मेरे हम हमारे देवी का दर्शन ले रहे और तुमको क्या जाता है. हाँ, मेरे को आदमी क्या बोलते उसको, हाथ नहीं लगाना बोले मेरे को.
आणि आतमध्ये आम्ही खिचडी खाल्ली, समोसा खाल्ला, व्हेज रोल व्हेज रोल खाल्ला, मज्जा केली.
आणि फिल्टर कॉफी पण पिली होती.
हो रे, अजून ते पप खाल्ला होता का?
नाही, पप नाही खाल्ला आम्ही.
टोपी. आणि आता आम्ही जातोय बस स्टँडला तिरुपती जाण्यासाठी. ए, बुलढाणा अर्बन.
कुठे अर्बन बुलढाणा. ये जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
एकच आहे
बाबासाहेब
बाबासाहेब
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
विजयदा! भाऊ खवळला खिचडी खाऊ
नाही भाऊ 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 आज सिंगम झाला होता, सिंगम.
योगडी.
कसा आहे इकडे बाहेर ना तुमचा बाजीराव मस्तानी, आमचा बाजीराव मस्तानी सिंगम घालतात लगे. खाऊनच टाकायचं त्या बाईला.
त्या बाईल म्हणे मला चालत नाही, बाईचा टच चालत नाही, तुम्ही हात लावलाच कस काय?
अरे अहो कसं काय हात लावला आम्हाला, त्या डायरेक्ट त्या बाईला मारलं असतं भाऊ. नाही एवढं नसतं केलं, मला सांगता नाही येत पण काय.
तुम जैसा देखोगे वैसा सोचोगे.
आओ आओ मेरी जान.
सत्यमेव जयते. आता लोकांना काय सांगावं?
हे कावडे पडे काय तुम्ही
शेंगडा बोले रस्ता लमाय. शेंगडा बोले, शेंगडा बोले. ऑटोवाले काका पागल झालेले आहे.
कांदे नाही, ट्रेन नाही, बस.
आणि आता आम्ही आलो आहे वेल्लूरच्या बस स्टँडवर. हे वेल्लूरचं बस स्टँड आहे, वेल्लूर.
कैश नहीं है कुछ.
ऐसा नहीं बोल.
अरे बाबा दीदी है साथ में, बाबा मैं सच्ची बोल रहा हूँ. ये दीदी मेरी.
वाला मते वाला.
कॅश होगा मेरे पास. और कुरी लगा.
आणि बस स्टॉपवर आल्या आल्या आम्हाला बस लागलेली आहे तिरुपती डायरेक्ट.
पचास में दो, पचास.
आणि विशेष ही गोष्ट झाली की सकाळी मी येताना पण या सीटवर बसले होते आणि हे दोघं बी इथंच बसलेले होते, तर हे दोघांना बी तीच सीट भेटली आणि आम्हाला बी तीच सीट भेटली.
आता इथून फणस घेतलेला आहे. चला आता आसावरी ताई ट्राय करून पाहणार. ये रे आसावरी ताई, ये ना. अरे अर्धा दिले ना तू कशाला घेऊन राहिला? हे आमच्या आनंदला काहीच आवडत नाही भो. यायला फक्त
आमचा आनंद काहीच नाही खात आमचा आनंद. फणस हा
अंग
इल्लुमिनाची.
फणस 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 खायला नाही फणस.
या आजी इथं झोपल्या ना, म्हणून मला इथं बसायचं नाही या सीटवर. आता मला बसायचं या मागच्या सीटवर. मग या पोराला आम्ही म्हटलं तू कुठं उतरणार आहे, हिंदीमध्ये बोलू राहिलो, त्याला हिंदी बी समजत नाही. मग त्याला इंग्लिश मध्ये सांगितलं, म्हणलं कुठं उतरणार आहे, कोणता स्टॉप आहे. तर मग तर मग त्यानं सांगितलं की काय चिल्लोर, चिल्लोर काय रे, चिल्लोर का काहीतरी गावाचं नाव सांगितलं.
कसं कसं सांगितलं त्याला इंग्लिश मध्ये कसं सांगितलं?
आता त्याला हे नाही समजलं की कुठं उतरायचंय बा हिंदीमध्ये, ते नाही समजलं. आणि आगाडी म्हणते तू उतरे तो मेरे बहन को जगह देना.
हो बस मध्ये बसलो.
तो म्हणते काय <laughs> मालूम नहीं,
हो आज ते काय समजत नाही आपली भाषा चालू आहे काय काय
जानोगे तभी तुम मुझे जानोगे पहचानोगे.
त्याला फणस दिलं का नाही खायला? फणस घेतलं होतं मी अर्धा किलो, फणस घेतलं होतं अर्धा किलो.
ऋषा ऋषा स्टाईल. तर आता आम्ही आलो आहे तिरुपतीला रिटर्न. चार चार साडेचार तास लागतात अं, कोणत्या वेल्लूरवरून तिरुपती यायला. पिंपल लय आले आणि इकडं.
हे बाय ते तिकडे पाहिजे लॉकर बॅग किती झालं.
बसवलं तिथे ते लॉकर काढायला लावलं पण पहिलेच आपल्यासाठी.
भाऊ thank you हा, धन्यवाद.
काय म्हणतो त्याले?
हे दादानं आमचं लॉकर आधीच करून ठेवलं.
Thank you म्हणते, दहा रुपये दे दिले पुडी खाली.
हे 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 दहा रुपये
हा माझ्या मावशीचा मुलगा आहे आणि यांनी आपल्यासाठी लॉकर घेतलेला आहे. याच्यासाठी खरंच खरं म्हटलं तर जेवढं आभारी आभारी आणि धन्यवाद.
मनापासून टाळ्या.
दहा दहा रुपये काढायला.
<laughs> दहा दहा रुपये.
चला भेटतो नंतर तू आता.
चलो तर आता आम्ही चाललो आहे जेवण बघायला, जेवण शोधायला, महाराष्ट्रीयन जेवण. इथं सगळीकडे जेवण आहे, फक्त इडली डोसा आणि डोसाच डोसाच, इडली मेंदूवडा डोसा राईस भाजी पोळीसाठी तर असं जेवण असं डायरेक्ट असं रडू आलंय ते.
जरांगे पाटील,
अरे एक नंबर काम झालं इथं तर.
जरांगे ना,
जरांगे पाटील.
आमच्या ऋषीचा भाऊ भेटलेला आहे, जरांगे पाटील.
अरे जरांगे पाटील दिसले रे आम्हाला तिरुपती मध्ये एकदा पाहून घ्या.
चला रे, रस्ते रस्ते जाएंगे डांबऱ्याच्या.
अरे इथंच जाऊ नये आपल्याला.
चला ना मग. अरे तेच जेवण पाहिजे रे बापा. इथे हे बी भेटत असन भाऊ, तू ते खाय आम्ही ते खातो. फायनली आम्हाला मराठवाडा भाजनालय भेटलेला आहे. भाजनालय, <laughs> मराठवाडा भाजनालय. <laughs> गुजराती, महाराष्ट्रीयन, पंजाबी, राजस्थानी, जैन थाली. महाराष्ट्रीयनच पाहिजे. दोन दिवसाच्या वर नाही खाता येत हे सगळं. दोन दिवस भारी वाटते, नंतर डायरेक्ट रडू येते मग. तर बघू आता इथं जेवण भेटतंय का नाही.
अरे जेवण संपलं वा तिथलं, त्याने हाकलून दिलं आम्हाला. चला दुसरीकडे आता.
संपलं जेवण?
हा
अर आता रे मराठवाडा भाजनालय मधलं जेवण पण संपलेलं आहे.
इकडे आतमध्ये एक पंजाबी हॉटेल होती ही नाही बरं.
चला, आणि फायनली आम्ही इथे जेवायला आलो. कोणता ढाबा आहे रे हा?
ती हॉटेल भारी होती यार. अरे पण ती बंद झाली झाली ती हॉटेल भारी हॉटेल.
अरे कोणता ढाबा आहे हा? अरे पंजाबी ढाबा, पंजाबी ढाबा आहे रे.
हे काय तुम्ही काय खाऊन नाही राहिले का दोघं जण?
तर आम्ही आलो आता जेवण करायला. पाहू आता कसं भेटतं तर. हे दोघं बी आमच्या सोबतच आहेत बरं, पण ते लाजू राहिलेत वाटतं मी असल्यामुळं.
ते आमच्या
काहीतरी घ्या, काहीतरी घ्या. अ दादा काहीतरी घ्या.
घ्या रे घ्या रे.
पाहू आता जेवण कसं भेटतं इथं. आणि फायनली आमचं जेवण झालेलं आहे आज मस्त पैकी असं पोटभर.
खराब होऊन जाईल पाया
तंदूर रोटी
समोर बघ फक्त, नालीमध्ये नको पडू.
चबऱ्या, तंदूर रोटी, दाल मखनी आणि व्हेज कोल्हापुरी सनना आणि पिरी रिरी. मस्त जेवण झालं रे आज. इतक्या दिवसानंतर असं इतक्या दिवसानंतर थांबणार आहे बोलता बोलता ती सवय लागली.
चांगला बोले.
अं, किती दिवसानंतर आज असं जेवण झाल्याची फिलिंग आली. किती दिवस म्हणजे काय दोनच दिवस झाले बरं भात खाऊ राहिलो आम्ही, पण तरी जमत नाही भाऊ तो भात. थोडस आता फिरू फिरू त्यात माझ्या पायाला आले फोड. ही माझी चप्पल आहे, ही ऋषीची आहे, पण माझ्या पायाला डायरेक्ट फोड आले बा.
त्याच्या मम्मीने याची चप्पल घातली.
लगेच जायचं काय? फुल खाणे काही क्लोजअप घेतलं का?
नाही यार, एवढं नाही.
क- कधी सॅनिटायझर मारता नाही, जेवण झाल्यावर मारता. हे पा,
काय भाऊ घे ना.
हे पा, तोंड नाही दिसत ना रे बाईला, हात दिसून राहिले फक्त मंद. आणि आता आम्ही जात आहोत हॉलमध्ये. आम्ही रूम खाली गेली ना सकाळीच, तर आज आम्ही रात्री हॉलमध्ये थांबणार आहे, जिथं सगळं गाव आहे एकाच हॉलमध्ये. म्हणजे तिथं लय मोठं हॉल आहे तसे, पण सगळीकडे गर्दीच असते.
ते आपण रस्त्यावर गेले की कुत्रे कसे दिसतात आपल्याजवळ, एक एकमेकांजवळ असे झोपलेले, एक चार दोन तिथं चार पाच इथं, तसाच विषय तिथे नेमका सेम.
पाहिलं का मग एक्झाम्पल पाहिलं?
थांब गोल्ड
आणि आता आम्ही जातोय बूस्ट पिण्यासाठी.
नाही तसं नाही रे, दुखतं मग.
जाओंगे. रोमॅन्टिक कप्पल आहे बरं आमच्यातलं.
अरे इथं हाताला लागू राहिला रे भाऊ. अरे इथे हाताला लागू राहिला. अ बाप.
शिवजांग. अ, याला ब्रॉकलेसर जायचं का रे?
अ बापा, जाऊ दे रे होते. आणि आम्हाला भेटलेले धुळेचे काका, आणि ते खूप छान अहिराणी पण बोलतात,
झाले दोन लोकांचे
हम्म
पण त्यांना सध्या बोलायची नाही.
सिनियर सिटीजन.
हो का?
का?
हाय गाईज, आम्ही असं झोपलेलो आहे आता इथे. दाखवा लोकायला. मला तर खाली बी काहीच नाही भाऊ, मी तर असाच
खूप वाईट प्रसंग आलेला आहे.
अर याला खालद्यार काहीतरी औषध दे, याला सांगते
झोपलो भाऊ.
होय रे, होय रे, होय
खाली.
जाऊ द्या.
रे, बुलढाणा
आणि आता वाजले आहेत रात्रीचे दोन. आम्ही गप्पा करत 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 अडीच वाजलेले.
अडीच वाजला, अडीच.
आणि आता आम्ही झोपणार आहे. आम्हाला सकाळीच उठायचंय. गजूदादा लाजू राहिले.
Hello guys.
गजूदादा आहे करा ना असं.
Okay.
So thanks for watching.
Hello.
Bye, good night.